लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी.
राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक तेरा, चौदा, पंधरा मधील कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा विक्रमनगर येथील महेश क्लब येथे पार पडला. या मेळाव्यास निपाणी मतदारसंघाच्या विद्यमान आमदार सौ शशिकला झोले उपस्थित होत्या. या मेळाव्यात बोलताना विधानसभा मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर राहुल आवाडे यांनी माजी आमदार सुरेश हळवणकर, प्रकाश आवाडे व खासदार धैर्यशील माने यांनी मला भारतीय जनता पार्टी पक्षातून उमेदवारी दिल्याबद्दल आभार व्यक्त केले व येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या सरकारमधून आपल्या इचलकरंजीला भरपूर सुविधा देण्याचा प्रयत्न करेन असे सांगितले. त्यानंतर माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी विक्रमनगर भागातील लोकांच्या सात बारावर टीपीची नोंद असल्यामुळे हा सातबारा कुठेही उपयोगात आणता येत नाही, त्याकरिता योग्य तो निर्णय घेणार असल्याचे सांगितले. निपाणीच्या आमदार तथा विधानसभा मतदारसंघाच्या निरीक्षक शशिकला झोले यांनी पंच्याहत्तर वर्षात आघाडी सरकारने कोणत्याही बहिणींचा विचार केला नाही, तो महायुती सरकारचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केल्याने हक्काचा भाऊ मिळाला असल्याचे सांगितले. त्याचबरोबर मुलींचे शिक्षण व मुलींच्या अत्याचारावर विचार कोणी केला नाही, त्यांचा विचार करणारे महायुती सरकार आपल्याला हवे आहे आणि ते जर यायचे असेल तर राहुल आवाडे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे असे सांगितले. या मेळाव्यात सुनील पाटील, अमृतमामा भोसले, श्रीरंग खवरे, मिश्रीलाल जाजू, अनिल डाळ्या, भारत बोंगार्डे, ऋषभ जैन, दीपक पाटील, इम्रान मकानदार, सचिन माचरे, संजय गेजगे, अमित जावळे, आनंदा नेमिष्टे, विठ्ठल शिंदे, विजय गिरमल, संतोष कांदेकर यांच्यासह भागातील महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.